पणा जरा येतो पुरणाला आणि पुरणपोळी अशी लाटताना बिलकुल फाटत नाही. इथे तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने ही पुरणपोळी लाटत आहे, तरी पुरणपोळी बिलकुलही पोलपाटावर फाटली गेली नाही आहे किंवा अशी चिकटली सुद्धा गेलेली नाही आहे. इथे तुम्ही लाटणं पण पाहू शकता, लाटणीला सुद्धा बिलकुल अशी ही पुरणपोळी किंवा पुरणपोळीतलं पुरण चिकटलं गेलेलं नाही आहे. नमस्कार, Sugran Alibagchi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पारंपरिक अशा पुरणपोळ्या. पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथे डाळीचं प्रमाण किती घेणार आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी 500 ग्रॅम इतके डाळीचं प्रमाण घेतलं आहे. आता मी तुम्हाला ह्या अर्धा किलो डाळीचं प्रमाण मी वाटीप्रमाणे दाखवणार आहे. आणि ही अर्धी वाटी, अशी 3.5 वाटी या प्रमाणामध्ये हे वाटीचं प्रमाण चणा डाळीचं भरलं आहे. डाळ जर ही कमी वेळात लवकरात लवकर शिजायची असेल तर काय करायचे आहे ही टिप्स तुम्हाला मी आता देणार आहे. ही चणा डाळ पटकन जर शिजायची असेल तर तुम्हाला पाण्यामध्ये 4 तास अशी ही डाळ भिजवून घ्यायची आहे. चणा डाळ असल्यामुळे या डाळीला फुगण्यासाठी बराच वेळ लागतो. अगदी बरोबर 4 तास तरी चणा डाळ तुम्ही पाण्यात भिजवली तरीही अशा पद्धतीने ही डाळ अशी व्यवस्थित फुगली जाते. आता ही डाळ तुम्ही कुकरला लावा किंवा पातेल्यामध्ये शिजत लावा. आता ही डाळ मी कुकरमध्ये शिजण्यासाठी लावणार आहे. मला इथे कटाची आमटी करायची नाही आहे, त्यासाठी मी या डाळीमध्ये जास्तीचं पाणी घालणार नाही आहे. ही डाळ 3.5 वाटी अशी भरली होती. काहींना पाण्याचं प्रमाण किती घालायचं हे लक्षात येत नाही, तर मी तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाणसुद्धा या डाळीमध्ये किती घालायचं ते दाखवणार आहे. पुरणपोळ्या जर व्यवस्थित व्हायच्या असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप जशी मी या व्हिडिओमध्ये कृती केली आहे त्याप्रमाणे तुम्ही या व्हिडिओमध्ये अशी कृती करा आणि या पुरणपोळ्या बनवा. ही डाळ भिजत घातली असल्यामुळे इथे तुम्ही पाहिलेलात की इथे मी 4 वाटी अशा प्रमाणात हे पाणी घेतले आहे. पुरणपोळ्या ह्या गोड असल्या तरीही आपल्याला डाळीमध्ये असे पाव चमचा मीठ घालायचे आहेच. आपण जे हे पुरणपोळीचं पुरण करणार आहोत त्याला असा छान पिवळा रंग येण्यासाठी डाळ उकळताना आपल्याला इथे पाव चमचा हळद घालायची आहे.
चला तर मग आता कुकरला शिट्ट्या काढून घेऊयात.
A few minutes later.
Cooker थंड झाल्यानंतर तुम्हाला इथे मी दाखवणार आहे ही डाळ आता शिजून झाली आहे. हे पहा, आपल्याला कटाची आमटी करायची नाहीये, त्यामुळे मी इथे 4च वाट्या असे या डाळीमध्ये पाणी घातलं होतं आणि ही डाळ अशी छान इथे तुम्ही पाहू शकता शिजली आहे. आता ही डाळ आपल्याला कोरडी वाटत असेल तरी यामध्ये थोडाफार तरी ओलावा असतो, त्यामुळे काय करायचे आहे, ही डाळ आपल्याला अशा या चाळणीमध्ये अर्धा तास ही डाळ आपल्याला या चाळणीमध्ये अशीच निथळत ठेवायची आहे. अशा या पोळीचं पुरण वाटायच्या चाळणीतच मी ही डाळ निथळत ठेवली आहे. ही आता डाळ या चाळणीमध्ये तुम्ही हे पहा अशा पद्धतीने इथे हा खड्डा करा आणि ही डाळ निथळत ठेवा. म्हणजे काय होणार आहे, या डाळीतलं सर्व पाणी असे हे चाळणीतून पाणी हे खाली येईल आणि यातून हे पाणी पटकन निथळेल. म्हणून ही डाळ आपल्याला अशीच अर्धा तास ठेवून द्यायची आहे.
A few minutes later.
आता ही डाळ इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित यातील पाणी हे निथळलेलं आहे. 4 वाट्या पाणी डाळीला उकडण्यासाठी घातलं होतं, तरी पण इथे तुम्ही पाहू शकता एवढा असा हा डाळीचा कट निघाला आहे. आता ह्या डाळीचं आपण पुरण करून घेऊयात. ही डाळ एका भांड्यामध्ये अशी काढून घेऊयात. काय करायचं आहे, या डाळीमध्ये गूळ घालण्या अगोदर आपल्याला ही डाळ अशी स्मॅश करून घ्यायची आहे. म्हणजे काय होणार आहे, हे पुरण वाटताना आपला हा वेळही वाया जाणार नाही आणि पुरण आपले हे लगेचच वाटून तयार होणार आहे. श्रावण महिन्यामध्ये असे वेगवेगळे सण येतात, त्यामुळे आपण श्रावण महिन्यात आपल्या घरामध्ये एकदा तरी पुरणपोळी तयार होतेच. आता यामध्ये घालायचं आहे गूळ. आता गुळाचं प्रमाण किती घ्यायचं ते तुम्ही इथे पहा. इथे मी असा हा बारीक गूळ चिरून घेतला आहे. आता या गुळाचे वजनी प्रमाण बघाल तर हे मी अर्धा किलो प्रमाणात असे हे गूळ घेतले आहे. हा गूळ तुम्हाला मी आता या वाटीप्रमाणे मोजून दाखवणार आहे. अर्धा किलो प्रमाणात चणा डाळ ही आपण वाटीच्या प्रमाणात 3.5 वाटी अशी घेतली होती, तर मग गूळ पण आपल्याला मोजूनच घ्यायचा आहे. वजनी प्रमाणात इथे मी हा अर्धा किलो गूळ घेतला आहे.
असा हा दाबूनच या वाटीमध्ये गूळ आपल्याला भरायचा आहे. 1 वाटी गूळ मी हा यामध्ये घालीत आहे. इथे मी दुसरी वाटी गुळाची भरून घेते. अशा प्रकारे किती वाटी गूळ यामध्ये आपल्याला घालायचे ते सुद्धा इथे मी तुम्हाला सांगणार आहे. 2 वाटी गूळ मी असा हा गच्च दाबून या वाटीमध्ये भरून घेतला आहे. आता 2 वाटी गूळ हा इतका यामध्ये आपण घातला आहे. आता हा राहिलेला गूळ किती आहे तो आपल्याला मोजायचा आहे. अर्धा किलो गूळ 3 वाट्या इतक्या प्रमाणात भरला आहे, पण आपल्याला संपूर्ण 3 वाट्या इतका हा गूळ घ्यायचा नाहीये. यातील आपण अर्धा गूळ घेणार आहोत. म्हणजे इथे एकूण आपण 2.5 वाटी असा हा गूळ घेतला आहे. हा अर्धा वाटी गूळ आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. आणि इथे एक तुम्हाला मी पुरणपोळी पोलपाटावर लाटताना फाटू नये यासाठी एक सिक्रेट सांगणार आहे. मग ती पुरणपोळी पोलपाटावर लाटताना फाटू नये त्यासाठी आपण काय करणार आहोत, 2.5 वाटी एकूण अर्धा किलो हा 3 वाटी गूळ होतोय. मग 2.5 वाटी गूळ घेऊन यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. पुरण तयार करताना साखर थोडी ॲड केली त्यामुळे या पुरणाला असा हा चिकटपणा येतो आणि ज्यावेळेला आपण पुरणपोळी लाटतो तेव्हा ती पोलपाटाला चिकटत नाही आणि पोलपाटावर फाटत नाही. आता अर्धी वाटी इतकी मी यामध्ये साखर घालून घेतली आहे. आता हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि हा गूळ साखर यामध्ये मिक्स करायचा आहे. आता हे गुळाचं प्रमाण, गुळाचं आणि साखरेचं प्रमाण मी तुम्हाला कसं सांगते, जर तुम्ही 1 किलो डाळीला 1 किलो गूळ घेतला तर गुळामधला पाऊण भाग हा गूळ घ्यायचा आणि पाव भाग त्यामधील साखर घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही या गुळाचं प्रमाण वाढवायचं आहे. अर्धा किलो डाळीला जसं मी इथे प्रमाण सांगितलं आहे त्याप्रमाणे गुळाचं आणि साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. जसजसं तुमचं डाळीचं प्रमाण वाढेल याप्रमाणेच यामध्ये गूळ साखर घालायची आहे. सुरुवातीला फास्ट गॅसवर 1 मिनिट हे पुरण आपल्याला ढवळून घ्यायचे आहे. अगदी 1 मिनिटातच इथे तुम्ही पाहू शकता गुळाला असं हे पाणी सुटलं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, गॅसची फ्लेम आपल्याला आता मीडियम करायची आहे आणि आता हा पुरण आपल्याला बनवून घ्यायचा आहे. सतत याला असा चमचा मारत राहायचा आहे, नाहीतर काय होते, हे जे डाळीचं मिश्रण आहे ते असं हे पातेल्याला चिकटून करपू शकतं. म्हणून गॅसची फ्लेम मीडियम करून सतत हे आता आपल्याला पुरण ढवळत राहायचं आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता साखरेचं आणि गुळाचं पाणी बऱ्यापैकी आता यामध्ये पुरणामध्ये सुटलं आहे.
आता हे पुरण असं पातळ झालंय म्हणून घाबरून जायचं काही कारण नाही. डाळ वाटण्याचा वेळ आपल्याला वाचवायचा असेल तर आपल्याला असे हे पुरण तयारच करावे लागणार आहे. 2-2 मिनिटांनी गॅसची फ्लेम मिडियम करायची, सतत ढवळायचं. पुन्हा 2 मिनिटांनी गॅसची फ्लेम फास्ट करायची, पुन्हा असं ढवळत राहायचं आणि हे पुरण असं व्यवस्थित असं घट्ट होणार आहे. हे पुरण घट्ट होण्यासाठी किती मिनिटे लागली हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण एक लक्षात ठेवायचं आहे, हे मिश्रण आपण ज्या वेळेला गॅसची फ्लेम फास्ट करतो त्यावेळेला हे अगदी असे ढवळूनच घ्यायचे आहे, नाहीतर हे पुरण जर पातेल्याला लागलं तर हे पुरण असं करपू शकतं. 15 मिनिटात तुम्ही इथे पाहू शकता हे पुरण आपले असे घट्टसर झाले आहे. पण इतकेही घट्टसर आहे पुरण झालेलं नाहीये, त्यामुळे आपल्याला आणखीन याला गॅसवर असं हे ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, बिलकुल फास्ट फ्लेम करायची नाही आहे आणि मीडियम फ्लेमवरच हे पुरण आपल्याला आता घट्ट करून घ्यायचे आहे. हे पुरण घट्ट झाले कसे ओळखायचे ते तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. बरोबर अगदी 20 मिनिटातच हे पुरण आपलं पुरणपोळी करण्यायोग्य झालं आहे. आता हे पुरण घट्ट कसे झाले आहे हे कसं ओळखायचं हे तुम्हाला मी सांगते. हा जो आपण चमचा असतो तो या पुरणामध्ये असा उभा ठेवायचा. हा चमचा इथे तुम्ही पाहू शकता बिलकुलही असा पडत नाहीये, म्हणजे समजायचं आपला हा पुरण आता तयार झाला आहे. अगदी अर्धा मिनिटभर हे पुरण आपल्याला असे हे चमच्याने ढवळून घ्यायचे आहे. आता हे पुरण गरम गरम असतानाच आपल्याला अशा या चाळणीतून वाटून घ्यायचं आहे. हे पुरण मी या पातेल्यामध्ये काढून घेते. आता हे पुरण मी याच पातेल्यावर ही चाळण ठेवून वाटून घेणार आहे. आता हे पुरण इतकं हे असं तयार झाल्यासारखं आहे तरी पण वाटायला कशाला पाहिजे. पण काय आहे, जर या पुरणामध्ये थोडासा कुठे डाळीचा जर तुकडा, डाळीचे छोटे छोटे तुकडे जर राहिले असतील आणि जर आपण हे असंच जर पुरण आपण जर पुरणपोळी लाटायला घेतलं तर पुरणपोळी फाटू शकते. म्हणून आता कुठे कुठे जर हे डाळीचे कण असतील तर या पुरणाच्या चाळणीमधून वाटून निघणार आहेत. म्हणून असं हे झालेलं तयार पुरण पुन्हा आपण या चाळणीमधून वाटून घेणार आहोत. अगदी झटपटच हे पुरण वाटून होणार आहे, कारण आपण ही डाळ स्मॅश केली होती. जो वेळ आपण पुरण वाटण्यात घालवणार होतो तोच वेळ आपला हा आता डाळीचं पुरण तयार करण्यात घालवलेला आहे. म्हणून आता इथे तुम्ही पाहू शकता हे अगदी झटपट हे पुरण होणार आहे. हे पहा, गरम गरम असताना जर आपण हे पुरण असं वाटून घेतलं, इथे तुम्ही पाहू शकता अगदी किती कमी वेळातच लगेचच हे पुरण आपलं तयार होत आहे. अशा प्रकारे मी सर्व हे पुरण वाटून घेते. अशा प्रकारे इथे मी हे सर्व पुरण वाटून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पावडर आणि जायफळ पावडर.
अर्धा चमचा यामध्ये वेलची पावडर घालायची आहे आणि पाव चमचा होईल इतके आपल्याला यामध्ये जायफळ किसून घालायचे आहे. आता मी जायफळची पावडर तयार केलेली नाही आहे म्हणून मी इथे हे जायफळ असे किसून घालते. अंदाजे मी यामध्ये आता पाव चमचा जायफळ किसून घालणार आहे. आता ही वेलची पावडर आणि जायफळ पावडर आपल्याला हातानेच यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. असे हे पुरणपोळी करण्यासाठी पुरण आपले तयार झाले आहे. हे मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते. इथे आपलं पुरणपोळीसाठी अर्धा किलो डाळीचं पुरण तयार आहे. या अर्धा किलो डाळीच्या पुरणासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे. वाटीचं प्रमाण पाहिलं इथे असे 5 वाट्या अर्धा किलो मैद्याचं हे प्रमाण भरलं आहे. आता यातून काय करायचं आपल्याला, 1 वाटी हे मैद्याचं पीठ यातून आपल्याला काढायचं आहे. ते कशासाठी, पुरणपोळ्या लाटण्यासाठी मी इथे मैद्याचा पिठाचा वापर करणार आहे. सुरुवातीला पण मी तुम्हाला अगोदर काय दाखवणार आहे, ज्या वाटीने आपण गूळ, डाळ, मैदा असं मोजून घेतलं आहे त्याच वाटीने आपल्याला आता इथे मोहनासाठी तेल मोजून घ्यायचं आहे. अर्धा किलो मैद्याचं प्रमाण इथे 5 वाट्या झालं आहे. 4 वाट्या मैद्याचा आपण पुरणपोळ्या करणार आहोत. 1 वाटी मैदा आपण यातून पुरणपोळ्या लाटण्यासाठी काढणार आहोत. मग 4 वाटी मैद्यासाठी आपल्याला इथे पाव वाटी असं तेल घ्यायचं आहे. तेल कोणतं घ्यायचं आहे, आपण किचनमध्ये जो रोजच्या वापरातला तेल असतो तेच तेल इथे आपण घेणार आहोत. आता हे पाव वाटी तेल आपल्याला गॅसवर कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ते कडकडीत तेल आपण या मैद्यावर ओतणार आहोत. 1 वाटी मैदा मी हे पुरणपोळी लाटण्यासाठी काढणार आहे आणि 4 वाटी मैद्याचंच आपल्याला इथे पुरणपोळ्या तयार करायच्या आहेत. गरमागरम तेलाचं मोहन ओतण्या अगोदर आपल्याला इथे काय करायचं आहे, इथे मी इथे पाहू शकता एक चिमूटभर अशी हळद घेतली आहे. त्यामुळे काय होणार आहे, पोळ्यांना असा छान पिवळा कलर येणार आहे. जास्तीची हळद घेऊ नका, नाहीतर त्या पोळ्या अशा पिवळ्या पिवळ्या होतात. अगदी चिमूटभर हळद घेतली तरी या पोळ्यांना असा छान पिवळा कलर येतो. कारण का आहे, आपण चणा डाळ उकळतानाही त्यामध्ये हळद घातलेली आहे, म्हणून मैद्यामध्ये हळद घालताना अगदी चिमूटभर घालायची आहे. पुरणपोळी अगदी गोड असली तरी त्या पुरणपोळीला आणखी छान चव येण्यासाठी या मैद्यामध्ये आपल्याला पाव चमचा असे मीठ घालायचे आहे. मिठामुळे पोळी आपली अशी छान अशी रुचकर होणार आहे. मीठ आणि हळद हे मैद्यामध्ये असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. नंतरच आपल्याला यावरती गरम गरम तेलाचे मोहन घालायचे आहे. असे डायरेक्ट जर आपण तेलाचे मोहन घातले असते तर कुठे कुठे असा हळदीचा भाग जास्ती राहतो, कुठे कुठे हळदीचा भाग कमी राहतो. त्यामुळे आपल्याला या मैद्यामध्ये अगोदर हे मीठ आणि हळद मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे कशी हळद ही सगळ्या मैद्यामध्ये एकत्र होते. आता हे गरम गरम मोहन आपल्याला या मैद्यावर असे गोल गोल ओतायचे आहे.
लगेच हे चमच्याने असे मिक्स करून घ्यायचे आहे. हे आता आपण असे हातानेच या पिठाला हे गरम तेलाचे मोहन चोळून घेऊयात. गरम तेलाचे मोहन आपले या मैद्यामध्ये व्यवस्थित पडले आहे हे कसे ओळखायचे हे पहा. इथे सर्व हे तेल या पिठाला मी चोळून घेतलं आहे आणि हे पीठ आता इथे तुम्हाला कोणत्या पद्धतीचे दिसते पहा. असा आपण मुटका घेतला की हा बघा, हा मुटका असा कच्चा होतो, त्याच्यावरून आपण समजायचं हे पिठामधले जे तेलाचे मोहन आहे ते व्यवस्थित पडलं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे एवढं पीठ मळण्यासाठी पाण्याचं प्रमाण किती लागलं आहे ते सुद्धा तुम्हाला मी इथे वाटीच्या प्रमाणात सांगणार आहे. सुरुवातीला मी 1 वाटी असे हे पाणी घेत आहे. या वाटीतील थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ आपल्याला आता मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी मी तुम्हाला पाण्याचं सुद्धा प्रमाण या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. 1 वाटी पाण्यामध्ये इथे तुम्ही पाहू शकता हा या मैद्याचा असा गोळा झाला आहे, पण हा गोळा असा खूप घट्टसरच आहे. आता इथे मी ही दुसरी 1 वाटी पाण्याने भरून घेतली आहे. आता त्यातील काय करायचं आहे, अगदी थोडं थोडं पाणी असं यावर शिंपडायचं आहे आणि पुन्हा हे पीठ आपल्याला असं दाबून मळून घ्यायचं आहे. आता हा पिठाचा गोळा मळताना इथे तुम्ही पाहू शकता असा हा पीठ आपला खूप असा चिकट झाला पाहिजे. हे मैद्याचं पीठ असल्यामुळे जेवढं पाणी आपण यामध्ये जिरवू तेवढं पाणी या मैद्यामध्ये जिरतो, त्यामुळे अशाच प्रकारे थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हा मैदा असा मऊ करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होणार आहे, पुरणपोळ्यासुद्धा आपल्या अशा मऊ लुसलुशीत होत आणि अगदी बाहेर पुरणपोळ्या तुम्ही डब्यामध्ये 2 दिवस झाकून ठेवल्यात तरीही पुरणपोळ्या अशाच मऊ राहणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही हे मैद्याचं पीठ मळून घ्या. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे चिकटपणा या पिठाला आला पाहिजे. इथे तुम्ही पाहू शकता मी हे पीठ मळण्यासाठी मला 1.5 वाटी असे पाणी लागलं आहे. असा हा मैदा मळून झाला की काय करायचे, 1 टीस्पूनभर आपल्याला असं तेल घ्यायचं आहे आणि या मैद्याला असं चोळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून झाल्यानंतर लगेचच आपल्याला पुरणपोळ्या करायच्या नाहीये, अगदी 15 मिनिटं हे पीठ आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे.
A few minutes later.
15 मिनिटं हे पीठ रेस्ट केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ असे खूप असे मऊ झाले आहे आणि छान असे पीठ हे असे रेस्ट झाले आहे. पीठ असे बघा, असा हा लवचिकपणा या मैद्याला असा आला पाहिजे. त्यावरून समजायचं की आपले हे पीठ पुरणपोळीसाठी छान असे रेडी झाले आहे.
आता आपण पुरणपोळ्या करायला घेऊयात. पुन्हा तेलाचा हात घेऊन थोडंसं हे पीठ आपल्याला असं मळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला आता याच्या पुरणपोळ्या करायच्या आहेत. हाताला तेल घेऊन मी हा आता पिठाचा गोळा पुन्हा मळून घेतला आहे. असा हा पिठाचा गोळा तेलाने मळून घेतला की काय करायचं आहे, त्यावर असे सर्वीकडे पुन्हा असं तेल लावून ठेवायचं आहे. यातलं थोडं थोडं पीठ घेऊन पोळी करायला घ्यायची आहे. असं तेल लावून ठेवलं की काय होतं, हे पीठ जर हवेच्या संपर्कात जरी आलं तरी हे पीठ असं कडक होणार नाही, म्हणून असं हे गोळ्याला तेल लावून ठेवायचं आहे. आता ही स्टेप पूर्ण झाली का आपल्याला काय करायचं आहे, इथे जो हा पुरण आपला आहे त्या पुरणाचे असे 7-8 आपण गोळे करून ठेवूयात. असे हे पुरणाचे गोळे तुम्ही करून घ्या आणि नंतरच पोळी लाटायला सुरुवात करा. म्हणजे कसं आपल्याला पोळी लाटण्यासाठी आणि पोळीमध्ये हे पुरण भरण्यासाठी सोयीस्कर पडणार आहे आणि हातही असे जास्तीचे खराब होणार नाही. आता मी मला इथे हवे तेवढे हे पुरणाचे गोळे करून घेते आणि नंतर मी तुम्हाला पुरणपोळी कशी लाटायची ते दाखवणार आहे. एकीकडे पुरणपोळी करण्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. या तव्यातच मी आता हे साजूक तूप असे वितळवून घेणार आहे. पुरणपोळी आपल्याला नैवेद्यासाठी दाखवायची असते, त्यामुळे मी रोजच्या वापरातील तूप घेत नाही. असे हे तूप घेऊन मी पुरणपोळीसाठी घेत असते. आता मी तुम्हाला पुरणपोळी एक लाटून दाखवणार आहे. यातील मी असं थोडंसं पीठ घेतलं आहे. असं हातावर थोडं पुन्हा असं मळून घ्यायचं आहे. या पिठाच्या गोळ्याचा असं खोलगट वाटीसारखा आकार करायचा आणि त्यामध्ये हा पुरणाचा गोळा आपल्याला भरून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता असा हा पुरण या वाटीमध्ये दाबून दाबून आपल्याला भरून असा खालील जो पीठ आहे तो असा वरती घेऊन हा गोळा आपल्याला पॅक करायचा आहे. अशा पद्धतीने हा आपल्याला पुरणाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण जो एक वाटी मैदा बाजूला काढला होता त्या मैद्यामधूनच आपल्याला ह्या पुरणपोळ्या आता लाटायच्या आहेत. असा हा पुरण भरलेला पिठाचा गोळा आपल्याला या मैद्यामध्ये असा घोळवून घ्यायचा आहे. थोडं पीठ असं या पोलपटावर पसरवायचं आहे. हा पुरणाचा गोळा असा ठेवून थोडा अगदी हलक्या असा हा पुरणाचा गोळा तुम्हाला हा पसरवून घ्यायचा आहे. आता आपण याची पुरणपोळी लाटायला घेऊयात. हलक्या हातानेच ही पुरणपोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे.
तवा गरम झाला की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि या पुरणपोळ्या आपल्याला मीडियम फ्लेमवरच आता या शेकवून घ्यायच्या आहेत. अशा या पुरणपोळीच्या अगदी हलक्या हाताने आपल्याला कडा दाबून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता ही पुरणपोळी आपली अशी ही फुगली आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला आता या सर्व पुरणपोळ्या करून घ्यायच्या आहे. यावर तूप लावायचं आहे आणि ही पुरणपोळी आपल्याला तव्यामधून काढून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला आणखी एक पुरणपोळी करून दाखवणार आहे. आता ही दुसरी पुरणपोळी आपली सुरू आहे. थोडी अशी पुरणामध्ये साखर ॲड केली का तुम्ही इथे पाहू शकता पुरण असा हा पुरणपोळीत लाटताना अजिबात फाटत नाहीये. साखरेमुळे काय होते, चिकटपणा जरा येतो पुरणाला आणि पुरणपोळी अशी लाटताना बिलकुल फाटत नाही. इथे तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने ही पुरणपोळी लाटत आहे, तरी पुरणपोळी बिलकुलही पोलपाटावर फाटली गेली नाही आहे किंवा अशी चिकटली सुद्धा गेलेली नाही आहे. इथे तुम्ही लाटणं पण पाहू शकता, लाटणीला सुद्धा बिलकुल अशी ही पुरणपोळी किंवा पुरणपोळीतलं पुरण चिकटलं गेलेलं नाही आहे. आता ही तुम्हाला दुसरी पुरणपोळी मी दाखवणार आहे. तव्यावरून अशी थोडी ही पुरणपोळी सरकली की आपल्याला ही पुरणपोळी अशी पलटी करून घ्यायची आहे. अशी ही पुरणपोळी फुगली का आपल्याला इथे साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आता ही दुसरी पुरणपोळी सुद्धा तुम्हाला मी लाटून दाखवली आहे. अशा प्रकारे मी सर्व पुरणपोळ्या करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी सर्व पुरणपोळ्या आपल्या इथे करून झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे नवीन व्हिडिओ या चॅनलवर पाहायला मिळतील. आता तुम्ही इथे पाहू शकता आपल्या या सर्व पुरणपोळ्या झाल्या आहेत. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.